नमस्कार, Rupali's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसीपी घेऊन आली आहे, ती म्हणजे सकाळच्या गडबडीत सुद्धा झटपट होणारा नाश्ता, तो म्हणजे रव्याचा उतप्पा. बघूया आपण. 2 वाटी रवा घेतलाय मी, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला कांदा आणि चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, आपल्याला फोडणीसाठी मोहरी, अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर अर्धी वाटी आणि अर्धी वाटी दही लागणार आहे आणि कढीपत्ता. तर या आपण एक पातेलं घेऊया. या पातेल्यामध्ये मी आता रवा घालते 2 वाटी आणि या रव्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचे. तर तुम्ही बघू शकता अर्धी वाटी दही घालून छान असं मिक्स करून घेऊयात. आणि मग आपल्याला यामध्ये घालायचे पाणी. तर तुम्ही बघा, आता मी पाणी घालतेय. पाणी आपण थोडं थोडं करून घालूयात, एकदम नको घालायला, कारण की आपलं बॅटर हे पातळ होऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर करायचं आहे. नंतर हा रवा थोडा फुलतो आणि आपलं बॅटर घट्ट होतं. तर हे तुम्ही बघू शकता, मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे पूर्ण. आता यामध्ये मी घालते बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी घालते चवीनुसार मीठ, लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट घेतलाय. आणि हे आता छान असं मिक्स करून घेऊया. हे बघू शकता आता परत घट्ट झाले आपलं बॅटर थोडंसं. तुम्ही थोडं आणखी पाणी याच्यात मिक्स करू शकता. आता मी हे 10 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवते. तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. अर्धी वाटी मी डाळवे घेतले तिथं, अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाणे भाजलेले घ्यायचे, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि इथं घेतलं 1 चमचा फ्रेश दही.
हे दही घरी बनवलेलं आहे. 2 पाकळ्या लसणाच्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा. आता हे छान असं मी मिक्सरवर बारीक करते आणि हे बघा अशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. आणि आता मी तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. आता आपण या चटणीला तडका देऊन घेऊयात. आता यामध्ये मी घालते तेल. तुम्ही बघू शकता अर्धा चमचाच तेल घातलं आहे मी, जास्त नाही घातलं. आता हे तेल गरम झालं आहे. आता यामध्ये जाईल थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडली की मग जिरं. यामध्ये मी आता कढीपत्त्याची पानं घालते आणि हे छान तडतडलं की मग थोडंसं हिंग. आणि आता हा तडका आपण या चटणीमध्ये घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा तडका आपल्या चटणीला बसलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकते आणि हे थोडंसं मी छान असं मिक्स करून घेते. आणि बघा आपली चटणी तयार आहे. आता मी आपलं जे बॅटर आहे रव्याचं त्यालासुद्धा आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. तर तेल गरम झाले, त्यामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, कढीपत्ता थोडा जास्त टाका, हिंग आणि हा तडका आपल्याला रव्याचं जे बॅटर आपण बनवलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याला पण तडका लावून घेतलेला आहे. आणि आता हे बॅटर आपलं उत्तप्पा बनवण्यासाठी तयार आहे. इथं बघा माझा तवा गरम झाला आहे, त्यावर मी थोडंसं तेल लावते आणि आता हे उत्तप्पाचं बॅटर मी याच्यावर घालते. तुम्ही बघू शकता. आणि छान असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. 2 चमचे मी किंवा 2 पळी बॅटर यावर मी टाकते आणि उलातण्यानं असं छान असं याला पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. उत्तप्पा थोडासा मीडियम आकारावरच असतो, जास्त पातळ नाही करायचा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी छान असं हे पसरवून घेतलेलं आहे. आता हे वरती थोडंसं तेल सोडते आणि तर बघू शकता मी वर थोडं तेल सोडल्यानंतर हे असा झालेला आहे. आता मी पलटून घेतला आणि असा खरपूस आपल्याला दोन्ही साईडनं छान असा भाजून घ्यायचा आहे. तर हा बघा इकडून दोन्हीकडून मी छान असा भाजलेला आहे.
आणि आता मी काढून घेते एका ताटामध्ये आणि तुम्ही बघू शकता आपले उत्तप्पे रेडी आहेत. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.